आमचे पक्ष फोडले, आमची घरं फोडली, आता निर्णय घ्या, सुप्रिया सुळे संतापल्या. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे. मराठा आरक्षणासाठी ते मुंबईतील आझाद मैदानात उपोषणाला बसलेले आहेत. अशातच आज शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आझाद मैदानावर आज जात जरांगे पाटलांच्या तब्येतीची चौकशी केली. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि यावेळेस त्यांनी भाजपवर सडकून टीका केली. सुप्रिया सुळे नेमक्या काय म्हणाल्या ते जाणून घेऊयात. खासदार सुप्रिया सुळे आज आझाद मैदानावर जरांगे पाटलांची भेट देण्यासाठी गेल्या होत्या. मात्र प्रकृती खालावल्यामुळे जरांगे पाटील यांनी सुळेंशी बोलणं टाळलं. यानंतर बोलताना सुळे म्हणाल्या की जरांगे पाटलांना विकनेस आलेला आहे, कारण त्यांनी 4 दिवसांपासून काही खाल्लेलं नाही. सध्या आंदोलकांच्या अन्नाचा प्रश्न सुटलेला आहे, मात्र येथे अस्वच्छता आहे. सुप्रिया सुळे यांनी पुढे बोलताना म्हटलंय की मराठा आंदोलकांनी आझाद मैदान परिसरात शौचालय आणि पाण्याची मागणी केलेली आहे. तसेच या भागात स्वच्छता ठेवण्याची मागणी केली आहे, बीएमसीकडे केलेली आहे. आंदोलकांची गैरसोय होऊ नये याची काळजी घेण्यासाठी मी सरकारकडे आणि बीएमसीकडे मागणी करणार आहे.
अन्न 4 दिवस काहीच पोटात न गेल्यामुळे त्यांना ट्रिमेंडस विकनेस आलाय. त्याच्यामुळे ते जरा त्यांना असं ड्राउझी असं फिलिंग येत आहे, म्हणजे थकल्यासारखं वाटतंय त्यांना, म्हणून त्यांना आराम करत होता. मी त्यांना म्हणत होते उठूच नका, पण सरपंचांचा आग्रह होता म्हणून 2 मिनिटं मी त्यांना म्हणले काळजी करू नका, तब्येतीची काळजी घ्या. सगळ्यांच्याच जबाबदाऱ्या आहेत, घरातले पण काळजी करत असतील ना अर्थातच. त्यामुळे आणि त्यांचं म्हणणं होतं की बीएमसी ला मी विनंती करावी. मी कालही बीएमसी कमिशनरांना कॉन्टॅक्ट केला होता, आजही त्यांची मागणी आहे की बीएमसी कमिशनरांनी थोडा या भागामध्ये स्वच्छतेचा मोठा प्रश्न येतोय, तर स्वच्छता, टॉयलेट्स, आता महाराष्ट्रातून सगळेच जे प्रेम करतात सगळ्याच लोकांनी मिळून अन्नाचा प्रश्न आता बराचसा सुटलेला आहे. त्यामुळे आता जेवणासाठी व्यवस्थित अन्न आलेलं आहे. पण त्यांचं म्हणणं असं होतं की कॉर्पोरेशनला सांगून इथले सगळे जे टॉयलेट्स आहेत, पाणी आणि इथे 4 लाईट्सची, रात्री अंधार होतो तर 4 लाईट्सची मागणी केली आहे, ज्याला आता होकार तर 4 लाईट्स म्हणजे लोक अंधारात आणि पावसी आहे, त्यामुळे 4 लाईट्स इथे असले पाहिजेत. 4 लाईट्सची मागणी आणि स्वच्छतेची मागणी ही सगळ्यात महत्वाची आहे. त्यामुळे आणि येताना आपणही पाहिलं असेल की प्रचंड अस्वच्छता आहे. तर मी आता म्युनिसिपल कमिशनरांना फोन करणार आहे आणि इथे या भागामध्ये स्वच्छता आणि आलेल्यांची सोय ही टॉयलेटची पण केलेली दिसली, पण त्याच्यातही स्वच्छता आणि अन्नाचं जे काय झालं स्वच्छता, लोकांना गैरसोय होता कामा नये अशी विनंती महाराष्ट्र सरकारला करावी आणि बीएमसी ला करावी अशी त्यांची मागणी आहे.
हे बघा, मी तुम्हाला खरं सांगू, सत्ताधाऱ्यांच्याच हातात आहे निर्णय. त्यांनी आमच्यावर टीका करायची का? जे सत्तेमध्ये आहेत आणि आज जे आमच्यावर टीका करतायत, त्यांनी किती वर्ष काँग्रेसमध्ये काढली, त्यातले किती वर्ष आमच्याच बरोबर होते. हे दुर्दैव आहे की वास्तवतेत कोणी जगत नाहीयेत आता सत्तेतले लोक. कसं काय, कसं मला एक सांगा, 2018 मध्ये का कुठल्या वर्षी देवेंद्रजीच म्हणले होते ना, त्यांचं असेंब्ली मधलंच भाषण आहे ना, बरोबर आहे ना? देवेंद्र फडणवीस जी जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा त्यांचं भाषण आहे. आज 250 खासदार आहे, आमदार आहेत, 250 आमदार. काय लागतं, एक चुटकी में काम जर करायचं असेल तर का नाही करू शकत? त्यांनी तातडीने सर्व पक्ष मीटिंग बोलवावी, असेंब्ली बोलवावी. एवढा मोठा मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने त्यांना दिलेला आहे, त्याचा वापर कॉन्ट्रॅक्ट किंवा मोठे रस्ते करायच्या ऐवजी समाजाच्याच साठी करा, अशी माझी विनम्र विनंती आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.